pimpri chinchwad भाजपमध्ये संधी साधूपणाला मार्केट आलंय. शहराध्यक्ष शंकर जगताप यांना टार्गेट केलं जाते का? महाविकास आघाडीतील प्रवेश सोपा करण्यासाठी ब्लेम गेम खेळला जातोय का? pimpri chinchwad शहराच्या राजकारणातील मातब्बर घराणे जगताप कुटुंबामधील कथित वादाचे भांडवल करून महाविकास आघाडीच्या घटक पक्षामधील प्रवेश सुलभ करण्यासाठी भाजपामधील काही माजी नगरसेवकांकडून ब्लेम गेम सुरू झाला आहे. त्यासाठी जगताप कुटुंबामध्ये नसलेला वाद उकरून काढायचा प्रयत्न करण्यात येतो. आमदार अश्विनी जगताप यांनी मी भाजपसोबत राहणार आणि दिवंगत लक्ष्मण जगताप यांनी दिलेला पक्षनिष्ठेचा विचार कायम ठेवणार या एका वाक्याने गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या राजकीय कुरघोडीमधील हवा काढून घेतली आहे. नमस्कार, मी अधिकराव दिवे पाटील. आपण पाहत आहात Mahaenews to the point. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर चिंचवड विधानसभेकरिता मार्च दोन हजार बावीसमध्ये पोटनिवडणूक झाली. ही निवडणूक बिनविरोध व्हावी अशीच अपेक्षा होती. तसे आवाहनही भाजपा पक्षश्रेष्ठीकडून करण्यात आले होते. मात्र चिंचवडमधील भाजपच्या माजी नगरसेवकांमधील एका गटाच्या अट्टहासामुळे ही निवडणूक झाली. या निवडणुकीत भाजपचे शहराध्यक्ष शंकर जगताप यांना तिकीट पक्षश्रेष्ठींकडून मिळेल असे ठरले होते. पण कौटुंबिक वाद कौटुंबिक पातळीवर मिटवत शंकर जगताप यांनी ए बी फॉर्म अश्विनी जगताप यांच्या नावाने भरला. त्यावेळी झालेली अटीतटीची निवडणूक शंकर जगताप यांनी जिंकून आणली. अन्यथा कसबा मतदारसंघाप्रमाणे भाजपला ही जागा गमवावी लागली असती, ही वस्तुस्थिती आहे. भारतीय जनता पार्टीचा शहराध्यक्ष म्हणून काम करीत असताना शंकर जगताप यांनी जुने नवे असा मेळ घालण्याचा प्रयत्न केला. मात्र अतिमहत्वाकांक्षी नेत्यांच्या अपेक्षांची पूर्तता करणे त्यांना शक्य झाले नाही. त्यामुळे शहराध्यक्ष झाल्यापासून त्यांच्या विरोधात राजकीय कुरघोड्या सुरू होत्या. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर या कुरघोड्यांना आणखी जोर चढला. विद्यमान आमदार अश्विनी जगताप आणि शहराध्यक्ष शंकर जगताप यांच्यामध्ये राजकीय सत्ता संघर्ष नाही. त्यामुळे आगामी vidhansabha निवडणुकीत शंकर जगताप यांना भाजपच्या उमेदवारीचा मार्ग मोकळा झाला आहे. शंकर जगताप आमदार झाल्यास आगामी वीस वर्षे राजकीय महत्वाकांक्षी नेत्यांना संधी मिळणार नाही, कारण उत्तम व्यवस्थापन कौशल्य आणि राजकीय डावपेच याची जाण असलेले शंकर जगताप त्यांचे राजकीय गुरु दिवंगत लक्ष्मण जगताप यांच्या तालमीत तयार झाले आहेत. भाजपच्या सत्ताकाळात महत्त्वाच्या पदांवर संधी दिली नाही किंवा पक्षात शहराध्यक्षांनी मनमानी कारभार सुरू केला आहे. आम्ही पक्षासाठी रात्रंदिवस मेहनत घेतली, पण पक्षश्रेष्ठींपर्यंत आमची ओळख नाही असे अनेक आरोप आजच्या घडीला भाजपला सोडचिठ्ठी देणाऱ्या माजी नगरसेवकांकडून केले जात आहेत. मात्र भाजपची सत्ता दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या काळात होती. त्या काळात दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप हे सर्व पदवाटपाचे निर्णय घेत होते. त्यांच्या निधनानंतर शंकर जगताप शहराध्यक्ष झाले आहेत. त्यामुळे महापालिकेतील महत्त्वाची पदे शंकर जगताप यांनी दिली नाहीत असे म्हणणे व्यवहार्य नाही. दुसरीकडे आम्ही दिवंगत लक्ष्मण जगताप यांचे समर्थक आहोत, पण शंकर जगताप यांना मानत नाही किंवा शंकर जगताप यांच्या विरोधात बोलतो असे म्हणणेही परस्पर विरोधी आहे. कारण जगतापांनी भाजपचे तिकीट दिले नसते तर अनेकांना महापालिका सभागृहात संधीच मिळाली नसती. ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप पुण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते. ज्या लक्ष्मण जगताप यांनी काही लोकांना ताकद दिली, राजकारण आणि व्यवसायामध्ये स्थिरस्थावर केले, नगरसेवक बनवले, शक्य त्यांना पदे दिली, स्वतःच्या भावाप्रमाणे वागवले, ते लक्ष्मण जगताप शेवटच्या घटका मोजत असताना काही माजी नगरसेवक राष्ट्रवादी congress पार्टीच्या संपर्कात होते. त्यावेळीपासून राजकीय महत्वाकांक्षी लोकांकडून शंकर जगताप यांना टार्गेट केले जाते. शंकर जगताप शहराध्यक्ष नसते तर कदाचित आमदार अश्विनी जगताप यांच्यावरही आक्षेप घेतला असता. ज्या लोकांनी जगताप कुटुंब फोडण्याचा प्रयत्न केला, आजच्या घडीला जगताप कुटुंब अभेद्य असल्याचे लक्षात आल्यानंतर अस्वस्थ झालेल्या लोकांकडून मी लक्ष्मण जगतापांचा समर्थक आहे असा दावा केवळ भाजपा आणि शंकर जगताप यांना डॅमेज करण्यासाठी आणि त्याद्वारे प्रसार माध्यमांमध्ये स्पेस मिळवण्यासाठी केला जातो. दोन तीन दिवसातील घडामोडीचा अंदाज घेत Mahaenews ने याबाबत भाजपामध्ये संधी साधूपणाला मार्केट आणि शहराध्यक्ष शंकर जगताप टार्गेट असे वृत्त प्रसिद्ध केले होते. त्यामध्ये जगताप कुटुंब अभेद्य असा दावाही आम्ही केला होता. हे वृत्त आमदार अश्विनी जगताप यांच्या माध्यमांसमोर प्रतिक्रियेमुळे खरे ठरले आहे. भोसरी vidhansabha मतदारसंघामध्ये जी परिस्थिती पूर्वी होती तशीच चिंचवडमध्ये आता निर्माण झाली. सुरुवातीला भोसरीतील काही माजी नगरसेवक विद्यमान आमदार महेश लांडगे यांच्यावर नाराज झाले. त्यानंतर लांडगे मनमानी करतात, पक्षापेक्षा मोठे झाले आहेत असे अनेक आरोप करीत त्या माननीय व्यक्तींनी राष्ट्रवादीची वाट धरली. नियोजित कटाप्रमाणे आज तू, उद्या मी, परवा आणखी कोणीतरी असा भाजपला धक्कातंत्र द्यायचे, असे राजकीय भांडवल करायचे असा हा डाव होता. हाच डाव आता चिंचवड मतदारसंघात सुरू झाला आहे. पण आमदार अश्विनी जगताप यांनी जगताप कुटुंबामध्ये कसलाही वाद नाही, पक्ष ज्या उमेदवाराला तिकीट देईल त्याचे मी काम करणार आहे, जे लोक जगताप कुटुंबियांबाबत निष्ठा सांगतात त्यांनी आरोप करणे चुकीचे आहे असा जाहीर खुलासा आमदार अश्विनी जगताप यांनी केला. त्यामुळे आता जगताप विरोधकांनी सोशल मीडियावर कागदी विमाने उडवणे बंद केले पाहिजे असा सारांश निघतो. आगामी निवडणुकीच्या निमित्ताने महानगरपालिका निवडणुकीचे गणित जुळवण्यासाठी पळापळ करणाऱ्या माननीयांनी निश्चितपणे आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे.
पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉइंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.